नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विचारतो की राज्यशास्त्रासाठी पुस्तक कोणतं वगैरे असायला हवं, तर सर्वांचं एकच उत्तर असतं, जे असेल Indian polity by M Lakshmikant. Okay, म्हणजे याला बायबल म्हणतात. अगदीच UPSC आणि MPSCमध्ये याचं खूप मोठं रिलिव्हन्स आहे. ओके, पण सध्याला UPSCची स्थिती वगैरे जर पाहिलं तर आता आतिश माथुर सर, त्यानंतर पवनीत सिंग सर वगैरे यांना जर तुम्ही फॉलो केलं असाल ना, तर m lakshmikantचं जे रिलिव्हन्स आहे ती घटत आहे UPSCमध्ये. पण जी MPSC 2025 येणार आहे ना, त्यामध्ये खूप महत्त्वाचा role Indian polity by M Lakshmikant हे पुस्तक नक्कीच करणार आहे. आता पहा, म्हणजे लास्ट इयरला ही आवृत्ती आलेली आहे, 6th आवृत्ती, जे की मराठी माध्यमातून आहे. व पहा, गेल्या वर्षी काय म्हणण्यात आलेलं होतं की 2024ची जी राज्यसेवा परीक्षा असणार आहे ती लेखी असणार आहे, त्यानिमित्ताने ही सिरीज टाकण्यात आली होती. आता I think Flipkart आणि अमेझॉनवरती हे पुस्तक वगैरे अवेलेबल आहे, तर तुम्ही नक्की घेऊ शकता. फक्त त्याचं थोडंसं रिव्ह्यू सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे की खरंच म्हणजे गरजेचं आहे का. आता पहा, ही पहिली आवृत्ती आहे मराठी माध्यमातून. ओके, त्यामुळे यामध्ये थोड्याशा चुका वगैरे होत्या. आता त्याबद्दल मी पण अगदीच त्यांची जी ईमेल ID वगैरे दिलेली आहे MC ग्रॉहिलची, त्यावरती टाकलेले आहेत. पण आता जी लेटेस्ट येईल तेव्हा आपण नक्की घेऊयात. पण जर शक्य झालं तर तुम्ही आतापासून म्हणजे 2025ची तुम्ही तयारी करणार आहात. ओके, त्यानिमित्ताने मी एक एक पुस्तकं जे की खरंच गरजेचे वगैरे वाटतात ते सांगण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे. ओके, तर पहा, याची जी ही आहे अनुक्रमणिका, तर ते आपण जर पाहिलं तर यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमी जी आहे ना, ते तुम्ही इतिहासामध्ये शिका. ओके, बाकीचे राज्यघटनेची निर्मिती वगैरे जी आहे ते सगळं येतं. आता अगदीच जे क्लासमधील जे माझे विद्यार्थी वगैरे आहेत त्यांना माहिती आहे, हे मी मॉडर्न हिस्ट्रीमध्ये वगैरे घेतलेलं आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी. ओके, आता इथं पण घेतात, पण याचं रिलिव्हन्स वगैरे जे लिंकेजेस वगैरे आहेत ना, ते तिकडे जास्त पद्धतीने वगैरे लागतात. मग बेसिकली हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की म्हणजे हे बेस्ट आहे का पुस्तक, म्हणजे m lakshmikant सरांचं जे पुस्तक म्हणतात ते खरंच बेस्ट आहे का, तर अगदी बेस्ट आहे. पहा, म्हणजे तुम्ही जर घेतलात तर नक्कीच घेऊ शकता, त्याबद्दल काहीच म्हणजे समस्या वगैरे येणार नाही आहे. पण जर UPSC जर म्हटलात ना, तर UPSCसाठी पण लगेच दाखवत आहे, एकच मिनिट द्या मला फक्त. UPSCसाठी जर म्हटलात तुम्ही, आता अगदीच पवनीत सिंग सर असू द्या किंवा आतिश माथुर सर असू द्या, त्यांच्याजवळ जे रेफरन्स वगैरे बुक आहे ना, तर हे आहे MPJN. Okay, आता हे मी पुस्तक तुम्हाला रेकमेंड करत नाही आहे. जर तुम्ही UPSC जर करत असाल तर फक्त पहा, तर फक्त याच्यामधली जी केस स्टडी आहेत ना, ते तुम्ही फक्त याला रेफरन्स बुक म्हणून यूज करा. प्लीज याला पाठ वगैरे करण्याच्या नादात वगैरे लागू नका, कारण हे मला पण तेवढंसं पूर्ण पाठ झालं नाही आहे. हां, m lakshmikant म्हटल्यानंतर पहा, अगदीच मी तुम्हाला डायरेक्टली लगेच रेकमेंड करेन की हे जे MPSC series जे आलेली आहे, आता मार्केटमध्ये दोन प्रकारची आहेत पहा पुस्तके अवेलेबल. एक आहे के सागर सरांचं पण, म्हणजे के सागर प्रकाशनचं एक आहे आणि m lakshmikant सरांचं आहे. मग यापैकी जर पहा के सागरची जी कॉपी आहे ती तर बेटरच आहे, म्हणजे त्यांची लेटेस्ट एडिशन जर अवेलेबल असेल तर ते घ्या. पण यामध्ये सेकंड एडिशन जर आलं ना, तर ते तुम्ही ते जर सेकंड एडिशन वगैरे जर आलं ना या पुस्तकाची कॉपीचं, तेव्हा आपण नक्की तुम्ही डायरेक्टली डोळे झाकून ते तर घेऊ शकता. पण आता 2025चे जे विद्यार्थी तयारी करत आहेत ज्यांचे फंडामेंटल्स अगदी स्ट्रॉंग वगैरे आहेत असं म्हणू शकतो, किंवा ज्यांना अगदी NCERT वगैरे वाचण्याची गरज वगैरे वाटत नाही, म्हणजे फंडामेंटल्स कसं तर कायदा म्हणजे काय असतो किंवा संसद म्हणजे काय असते, हे सर्वांना जे सॉरी हे जर ज्या व्यक्तीचे किंवा ज्या विद्यार्थ्यांचे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत ना, त्यांनी प्लीज m lakshmikantला डायरेक्टली तुम्ही पाहू शकता किंवा याला डायरेक्टली वाचू शकता. पण जो विद्यार्थी डायरेक्टलीच m lakshmikant वगैरे वाचायला जाईल ना, त्याला काहीच समजणार नाही. मग हे MP Jain तर तुम्ही सोडाच, म्हणजे ते तुमच्यासाठी नाही आहे. तर ज्यांनी फंडामेंटल्स वगैरे स्ट्रॉंग केलेले आहेत त्यांनी डायरेक्टली डोळे झाकून m lakshmikant सरांच्या पुस्तकाकडे वगैरे जाऊ शकता. व ही MC Hill प्रकाशनचं आहे, अगदी म्हणजे बेटर आहे. UPSC आणि कॅट MBA वगैरे तशा पद्धतीचे ते स्पर्धा परीक्षासाठी वगैरे बनवत असतात ते. आता पहा, 2025ची राज्यसेवा अगदी एक वर्षानंतर आलेली आहे, त्यामुळे मी असेच जे नवनवीन सॉरी म्हणजे जे माझ्याजवळची बुक लिस्ट वगैरे आहे किंवा मार्केटमध्ये जर अगदीच गरजेची मला वाटली पुस्तकं म्हणजे वगैरे, तर ते मी नक्कीच तुमच्यासोबत वगैरे घेऊन येणार आहे. कारण मराठी माध्यमातून बुक लिस्ट कोणती असावी, ओके, ते तुमच्याजवळ सध्याला तरी नाही आहे. मग त्याला एकू एकू मी शोधणार वगैरे आहे. आता माझ्याजवळ अगदीच प्राचीन भारताचा इतिहासाचा पण एक बुक वगैरे आलेला आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला अगदीच याबद्दल म्हणजे ते तुमचे डाऊट वगैरे जे होते ते सर्व काही सॉल्व्ह झालेले असतील. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील ना, तर नक्की तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.